वानखेडची आई जगदंबा एक महिन्याकरिता आपल्या माहेरी विराजमान, जल्लोष मिरवणूक तर विधिवत पूजनाने आईचे जंगी स्वागत. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात असलेल्या वानखेड येथे आई जगदंबेचे वान नदीच्या उत्तरेस व पूर्वेस अशी दोन मंदिरे आहेत. अशी आख्यायिका आहे की अकरा महिने नदीच्या पश्चिमेस तर पौष महिन्यात नदीच्या उत्तरेकडील मंदिरात आपल्या माहेरी आई जगदंबा एक महिन्याकरिता विराजमान होत असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पौष पौर्णिमेला दिनांक पंचवीस जानेवारी रोजी आई जगदंबेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विधिवत पूजनाने उत्तरेकडील मंदिरात करण्यात आली. या निमित्ताने सकाळी अकरा वाजता वानखेड येथे जल्लोषात पालखीची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संपूर्ण गावात रांगोळी काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान टाळ, मृदुंग, लेझिम, ढोल ताशे, लाठी काठी, डफडे व इतर निरनिराळ्या मंडळांचे सहकार्य लाभले. संध्याकाळी देवीच्या दागदागिन्यांची मिरवणूक काढण्यात आली व रात्री बारा ते पाच प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता माता यांच्या प्रतिकृतीची रथ मिरवणूक काढून वानर सेना, सीताहरण, गरुड पक्षी यांचे रूप धारण करून रामायणातील वेगवेगळ्या भागांची रंगीत तालीम दाखवण्यात आली. सकाळी पाच वाजता वाघदेवी रूपाच्या प्रतिकृतीने कुंभकर्णाचा वध करण्यात आला. आईच्या मिरवणुकीदरम्यान लहान मुलं, मुली, नवयुवक, अबालवृद्धांसह पाहुणे मंडळी तर पंचक्रोशातील हजारो भाविक सहभागी झाले होते. दुसऱ्या दिवशी सव्वीस जानेवारीला मंदिरात दहीहंडी फुटून तब्बल एक्कावन्न क्विंटल गहू व तेरा क्विंटल डाळीचा भव्य महाप्रसाद वितरित करण्यात आला. महाप्रसाद वितरण दरम्यान गावातील व आजूबाजूच्या पंचक्रोशीतील नवयुवकांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवून श्रमदान दिले. यावेळी आईच्या मंदिर परिसरात हार, फुले, प्रसाद, दलिया, रेवडी प्रसाद, खेळणे, भांडे, जीवनावश्यक वस्तू, आकाशी पाळणे, ब्रेकडान्स व शोभेच्या वस्तूंची तसेच खेळांची अनेक व्यापारी वर्गांची दुकाने थाटून भव्य यात्रा भरली. आई जगदंबेच्या भव्य यात्रेच्या पर्वावर हजारो भाविक भक्त तसेच यात्रेकरूंनी सहभाग नोंदवल्याचे यावेळी पाहावयास मिळाले. मिरवणूक तसेच शोभायात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तामगाव पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.